नमस्कार, आज आपण बनवणार आहोत भेंडीची भाजी. त्यासाठी सर्वप्रथम भेंडी स्वच्छ धुवून अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेली आहे. एक बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर एक तवा गरम करून घ्यायचा आहे. तवा चांगला तापला की त्यामध्ये तेल घालायचे. तेल तापले की त्यामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी द्यायची आहे. आता यामध्ये जे आपण कट करून घेतलेली भेंडी होती ती ॲड करायची. एक मिनिटभर तिला अशीच परतून घ्यायची आहे. यामुळे भाजी चिकट होत नाही. या पद्धतीने तुम्ही एकदा भाजी करून पहा, नक्की आवडेल तुम्हाला. आता यामध्ये बारीक चिरलेला जो कांदा आहे तो टाकायचा आहे. तोही यामध्ये मिक्स करून छानपैकी परतून घ्यायचा आहे. आपण बाकीच्या भाज्या करताना कांदा आधी परतून घेत असतो तेलामध्ये, पण ह्या भाजीमध्ये उलटं करायचं आहे. तुम्ही एकदा खाऊन पहा, चव किती छान येते. एक मिनिटभर कांदा आणि भेंडी चांगली परतून घ्यायची. पाहू शकता आता थोडाफार कांद्याचा कलरही चेंज झालेला आहे. आता यामध्ये हळद टाकायची आहे. कांदा लसूण मसाला, आणि लाल तिखट टाकायचं आहे. सर्व व्यवस्थित परतून घ्यायचे मसाले आणि चवीनुसार मीठ टाकायचे आहे. 2-3 मिनिट भाजी चांगली परतून घ्यायची. पाहू शकताय 3-4 मिनिटांनंतर भाजी आपली एकदम मोकळी झालेली आहे, जरासुद्धा चिकट झालेली नाहीये आणि चवीलाही छान लागते अशा प्रकारची भेंडी. तर आपली भेंडीची भाजी तयार आहे, या खायला. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.